लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीदरम्यान शिगेला पोहोचलेल्या उत्कंठेवरील पडदा आता हळूहळू उघडत आहे. नाशिक दिंडोरीसह धुळे लोकसभा मतदारसंघातून कोण दिल्ली गाठणार या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा क्षण हा निकट आला आहे. सकाळी आठ वाजेपासून निकाल हाती येत आहेत. आपलाच विजय व्हावा यासाठी उमेदवारांसह त्यांचे समर्थक आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देव पाण्यात ठेवले. नाशिकमधून महायुतीचे शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे आणि महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्यात सरळ लढत ठरली आहे. पहिल्या फेरीपासूनच महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजेंनी लीड घेतलेली आहे. दरम्यान अकराव्या फेरीअंती एक लाख तीन हजार सहाशे शहात्तर मतांनी राजाभाऊ वाजेंनी आघाडी घेतल्यानंतर राजाभाऊ वाजेंच्या समर्थकांनी जल्लोषास सुरुवात केली आहे. एकमेकांना पेढे भरवत वाजे समर्थकांकडून जल्लोष केला जातोय, तर राजाभाऊ वाजे यांच्या विजयाचा दावा केला जातोय. दरम्यान यावेळी वाजेंच्या कन्या मानसी वाजे धावणे यांनी विजय निश्चित असल्याचा दावा करत सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, पक्षश्रेष्ठी आणि मतदारांनी ठेवलेल्या विश्वासाचे हे यश असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच अंतिम निकालाबाबत उत्कंठा असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
अ, खरंच सगळ्यांना खूप आनंदाची अ, बातमी आहे ही. आतमध्ये खूप उत्स्फूर्तपणे सर्व काउंटिंगची प्रक्रिया चालली आहे. अ, आता बघू, आता अजून उरलेल्या फेऱ्यांमध्ये किती लीड मिळतं याचीच आम्ही वाट बघतो. सर्व कार्यकर्त्यांचं आणि सगळ्या मतदारांचं श्रेय आहे हे. सर्वांनी मदत केली आहे, त्यामुळे हे श्रेय सर्वांना जातं. तसं सांगू शकत नाही, पण अ, बघू, आपण वाट बघू नक्की.
संजय परमार, nashik news, Nashik.